सांगितलं जातं की सहा महिन्यात हा पुतळा जो तो उभारण्यात आलेला आहे मग सरकारची कुठेतरी नैतिक जबाबदारी नाही आहे का की अशा पद्धतीने आपण फक्त उद्घाटनासाठी घाई गडबड करून कुत्यांची दे परवानगी देतोय उभारतो उभारतोय तर ह्यावर कुठेतरी निर्णय झाला पाहिजे कायदा झाला पाहिजे की नाही त्यांनी गडबड केली हे तर खरंच आहे परंतु राजकारण नाही करायचं म्हणलं मी याच्यामध्ये आणि त्यांनी सुद्धा कोणी करू नये आता शेवटी इथून तरी अशा घटना होऊ नयेत याच्यासाठी मी सकाळी पण सांगितलं की कायद्याची दुरुस्ती व्हायला पाहिजे त्या की महापुरुष कुठले पण असू द्या त्यांच्याबद्दल जर असं कुठं घडलं त्यांनी दर्जेदार काम नाही केलं किंवा के त्याची काही चूक आहे त्याच्यात असणारा कोण सुद्धा मध्यस्थी वी असतो कोणीतरी हे सगळेच मध्ये गेले पाहिजे आणि हे कायमचे नाही गेले तर शेवटी मी पुन्हा तेच सांगतो की यांना दोघाला बाजूला सारून शेवटी मग आम्हाला जनतेलाच त्यांच्याकडे बघावं लागणार दोन दिवसापूर्वी नाही ते एक वर्ष पूर्ण झालं होतं आंदोलनाला हे देशातलं सगळ्यात मोठं आंदोलन आहे की जे वर एक वर्षभर तितक्याच संख्येनं तितक्याच लाखात लोक त्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत देशात असं आंदोलन झालं नसेल कधी एक वर्ष पूर्ण झालं होतं म्हणून आम्ही एक छोटे बैठक घेतली पण ते राजकीय भूमिकेच्या बद्दलची जी बैठक आम्हाला घ्यायची होती आता पुढं ढकललेली आहे आम्ही आता ते तुम्हाला कळूयात कधी वर्षपूर्ती झाली म्हणतात वर्षपूर्तीमध्ये काय काय मिळवलं मराठा समाजाने काय सांगते नाही आम्ही नाही मानत त्याला वर्षपूर्ती शेवटी आमचा संघर्ष होता आम्ही केलेला न्यायासाठीचा तो उठाव होता ज्या दिवशी ते होईल त्या दिवशी आमचं वर्ष पण एवढं मात्र खरं आहे की त्या तारखेला सगळा समाज या राज्यातला एकत्र आला होता की कामाले कामाला हिनवलं जायचं तिरस्कारानं समाजाला माझ्या बघितलं जायचं नाव ठेवलं जायचं एक होत नाही मग तर मग तर त्या दिवशी समाज राज्यातला एक झाला होता आणि त्याला एक वर्ष पूर्ण होऊन आताही तो संघर्ष आणि तो लढा सुरूच दादा आरोग्यमंत्र्यांनी काल एक विधान केलेलं आहे की शेतकऱ्याचे अवकात काढलेले आहे खरं तर न्याय मागण्यासाठी हा शेतकरी त्यांच्याकडे गेला होता मतदारसंघातला होता त्यांनी ते स्टेटमेंट दुरुस्त करायला पाहिजे कारण शेवटी शेतकऱ्यांच्या जनतेच्या भावना नाही दुखू शकत तुम्ही तुमच्याकडे कसले पदं आलेत म्हणून तुम्ही लोकांना वाटेल ते तोंड टाकून नाही बोलू शकत कारण त्याचे दु दुर्गामी परिणाम खूप वाईट होते खूप वाईट होणार हो आणि सुद्धा शेतकरी सोडत नाहीत असं शेतकऱ्याचं मागा लागणार शेतकरी सोडित नसतं आणि सोडायला बी नाही पाहिजे नाही ते त्यांचं राजकारण आहे ते आता आपण काय आलं त्यांचं बोला ते दोघे उत्तर देतील पण आमच्या आरक्षणाच्या बद्दल आणि शेतकऱ्याबद्दल आम्ही खंबीर आहे आम्ही मागत लागणार आहे माझे इतकं म्हणजे नाही थोपटून घेत पण कुणी लावून नसून धरलं मुस्लिम आरक्षण धनगर आरक्षणाचा प्रश्न कुणीच लावून नसंदर सरळ सरळ सरकार मी या दोघांच्यासाठी अंगावर घेतलं सरळ सरळ आणि शेतकऱ्यासाठी सुद्धा करणार आहे माझं एवढंच म्हणणं आहे की आमचा ज्वलंत मुद्दा आहे मराठा आरक्षण हे सुटला की त्या प्रश्नाच्या मागे मी लागलो शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांनी तीस सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्याला न्याय दिलाच पाहिजे या भूमिकेत आम्ही येत नसता आंदोलनच पुकारावं हो। परंतु दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचं मिशन हातात घेऊ तेच आंदोलन समजा रस्त्यावर येण्यापेक्षा सगळ्या शेतकऱ्यांनी सगळ्या जाती धर्माच्या गोरगरीब लोकांनी यांना पाडून टाकायचं संदेश काय तुम्ही उभे करणार नाही दादा होईल ना आताच नाही बाबा इतकं लवकर सांगितलं तर मला लगेच कार्यक्रम सुरू करते मी टायमाला बरोबर गेम लावतो यांचा कसा लावायचा माझ्या समाजाचं माझ्यावरती प्रेम आहे सगळ्या पगड जातीच्या लोकांचा माझ्यावरती माया आहे खूप मी त्यांची भावना समजू शकतो परंतु मी पण माझ्या स्वार्थासाठी करत नाही त्यांचेच लेकर सुखी व्हावेत तो शेतकरी सुखी व्हा सगळ्या जाती धर्माचे लोक सुखी व्हावेत म्हणून मी करतोय मी एकोणतीस सप्टेंबरला अमरण उपोषण करणार ह्याच्यावरती मी ठाम आहे परंतु माझ्या स्वार्थासाठी नाही ना माझ्या समाजाचे लेकरं आक्रोश करत आहेत बलिदानं खूप गेलेत मी त्यांच्या न्यायासाठी झगडतोय समाजाची मायाबरोबर त्यांच्या ठिकाणी ते योग्य आहेत की करायला नाही पाहिजे परंतु मला माझ्या ठिकाणी मी योग्य आहे की माझ्या समाजासाठी मी काहीतरी केलं पाहिजे म्हणून मी माझी जीवाची बाजी लावतो दादा